कन्नड तालुक्यातील ग्रामपंचायत सारोळा येथे सविताताई जंगले सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली महिला मेळावा घेण्यात आला. या महिला मेळाव्याला मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
या मेळाव्यात महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा नाचनवेल यांच्यातर्फे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना प्रतिवर्षे चारशे छत्तीस रुपये भरून, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना प्रतिवर्षे वीस रुपये भरून या विमा योजनेअंतर्गत पंच्याहत्तर महिलांचा याच ठिकाणी फॉर्म भरून विमा काढण्यात आला. तसेच गावातील राहिलेल्या महिलांचा सुद्धा विमा काढण्यासाठी पुन्हा मेळाव्याचे आयोजन करण्यात येईल असे ग्रामपंचायत अधिकारी अशोक काळे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. या मेळाव्यात महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे शाखा व्यवस्थापक दीपक कुवर पाटील यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी उपसरपंच भागवत बिगोत, जगन जंगले, सदस्य ताई धनगे, उमेद प्रभाग समन्वयक कौतिक वाघ, I C R P Smita Bhosale, उपजीविका सखी लंका बिगोत, बचत गटाच्या सर्व महिला, आशाताई, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायत ऑपरेटर, बँक मित्र गणेश बनकर, अनिल चौतमल, अमोल थोरात, बाळू मोरे, संतोष भोसले हजर होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.